दारातल्या ज्योती उजाळते त्या,
काय उधळते ते?
उजाळते त्या, पण ह्यांच्या ज्योती उधळते ते.
मग काय?
अगं बाय, मला सांग, बायको घरात असली की घरात घरपण असतं.
हम्म. आता सांगायला लागला घरात घर पण असतं. मला तर म्हणताय की जा की निघून, आणि घरात घर पण आलं म्हणताय.
असं नाही मी म्हणत ग. कशाला म्हणतोय तुला, कशाला म्हणतोय?
हा कशाला म्हणताय?
उलट मी म्हणतोय मच्छर घावला कुठे गेला?
करा कालवण आणि खा.
नाही,
हा, उलट काय म्हणताय?
उलट मी तर म्हणतोय अजून एखादी दोन अं,
काय आणावी घर साफसफाई करायला आणावी.
घर नीट साफसफाई कराय.
घराला घरपण येईल त्यांच्या.
आग घराला घर पण येतं बाय, बाय माणूस घरात असलं की या कवा तुझ्या डोक्यात शिरायचं
म्हणजे माझ्या नवऱ्याला जणू काय तीन का चार करायच्या आहेत त्या.
काय बया.
हा चारी कोपऱ्याला चार म्हणजे ज्योती लावून बसतील की अशा.
हम्म.
हा
माझ्या जुती फुलतेल्या माहित आहे का? त्यापेक्षा आपला हाय मी बरा आहे, जसा आहे तसाच बरा.
नाही मग आता घरपण यायचंय, घरपण यायचंय, बाय असल्यावर घरपण येतं घराला ना, असं म्हणलं ना तुम्ही.
झाडलो अगं उजळत. मला सांग, अंगण लोटतं कोण?
हम्म बाई
सांग की, बोल की. बरोबर आहे.
बाय म्हणजे तूच की.
म्हणजे ग बायकोच की.
हा मग असं सांग, घरातलं कोण लोटतं?
हा बायको बायको बायको.
धुणं भांडी कोण करतंय? स्वयंपाक कोण करतंय?
म्हणजे झाल्या कधी तीन चार बायका पप्पाने एवढ्या करायचं.
अग
मगाच्या धरणं बायको बायको.
आता बायको बायको म्हणायला लागले, मगाच्या ना बायका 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 म्हणताय.
अगं
चार पाहिजे ते आणि पाच पाहिजे ते आणि सहा पाहिजे त्या करत बसलाय ती. आ? म्हणून म्हणलं.
मला सांग, आता हे काम कोणी करतंय? तूच करते, बरोबर आहे.
हम्म
तुझ्या हाताखाली मी म्हणतोय, माझ्या नाही.
नाही या की माझ्या हाताखाली तुम्ही या, या इथं इथं खाली या, इथं इथं या.
काय का बायको आहे का ही संशयच खातील.
नाही संशय खाती माझ्या हाताखाली तुम्ही या की. बाया कशाला पाहिजे ते? आ जरा बायकोला हाताखाली काय जरा करू लागलं तर काय बिघडत नाही, जरा हातभार लागल.
का मला तुझ्या हाताखाली मी एक माणूस घरात वाढलं तर काय बिघडते तवा?
खाया प्यायचं कुठं जाईल
तुम्ही एक नाही, तुम्ही चार पाच माणसं वाढवाय बघताय एकदमच.
बघ की आता कसं हसा येत या.
असंही नाही, सांगतोय चांगलं समजून तुला सांगतोय. अगोदर तर एक तर तुझा डोकं अगोदर बारीक, विचार करायचे काम नाही.
सांगा सांगा. हो बारीक. ती दुसरं ती तोंड वाजवण्यापेक्षा जरा करू लागा. एक तर काल माझी कंबारटी मोडली. हा बसा इथं खाली करू लागा.
हो, तू खुर्ची का माझी मोडलीस?
कळशी.
तुमची खुर्ची मोडलेली दिसली आणि मी पडलेली नाही तुम्हाला दिसली का?
तू कशामुळे मोडली?
वरती काय तर ठेवत
सहाशे रुपयाची खुर्ची आहे ती माझी.
इथं तुमच्या खुर्चीचं आणि कळशीचं पडलं या, माझ्या कमरेचं पडलंच नाही तुम्हाला लोकांनी.
मग माझी कळशी चेपली ती चेपली, वरनं हांडा पण तुझा चेपला, त्याच काय?
काय काय काय
अगं हांडा पण माझा चेपला असं मला म्हणायचंय.
हांडाव काय मी हांडा आहे बाई? हा
कळशी त्याच्यावरनं पडलीच ना तू.
पडली ती पडली आणि ही दोन्ही हाडळणी हसते ते माझ्याकडे बघून.
हसू नाही तर काय कर.
हसतील तर काय करतील आता, हांडा चेपला, कळशी चेपली,
कळशीच पडली, हांडा नाही पडला.
आणि मग तू कशी पडलीच?
तुला हांडा म्हणतात आहे ग.
माझं सगळं हे दुखायला लागलंय माहितीये का कंबर.
हा,
आ
हिचा हांडा दुखला, हे हांडाच म्हणतो, हांडा चेपला पडल्यामुळं.
काय काय
हांड्याच्या वजानं कळशी.
हांड्याच्या वाजानं कळशी माझी चिपली, त्याचं काय? चिपली का ना?
हो चिपली.
मग
तुमच्या लग्नात अंगात नेलती ना,
खुर्ची बघायची कशी झाली,
बाहेर बाहेर
खुर्चीचं तर तुकडच झालंय.
बाहेरच नेऊन टाकली तिला डायरेक्ट.
टाकली.
काय हा काय पण म्हण, तुझं वजन कसं काय इतकं वाढलं ग खुर्चीमुळं इतकं?
पण तुम्हाला कोणी सांगितलेलं तुटक्या खुर्च्या ठेवायला? तुम्ही मला बसून खायला घालताय ना, म्हणून मी जाडी झाली.
नाही म्हणलं.
तुटक्या खुर्च्या ठेवल्या काय होते? मोडणार नाही तर काय होते?
अगं पण तुझं डोळं बी राहते का नाही? तर तुला एखाद्यानं म्हणलं असतं बाबा हे बघून घ्यावी खुर्ची म्हणून.
आपण एवढीशी चिर पडली होती
महिना दोन महिने उन्हात होती खुर्ची ती,
आणि मग घरात कशाला आणून ठेवली?
चांगली होती, साफसफाई दोन धावून ठेवली होती, माणूस बसल्यावर वाई केलं ना, तू त्याच्या उड्या हाणल्या त्यामुळे झाला ओळ.
हम्म, उड्या कसं याड लागलं मला इथं उड्या हाणायला.
अगं ती पावसात भिजली, ती तुटली आणि तिलाच घरात
मग
अगं पण अगं पण असं वाटत नव्हतं ती खराब झाली म्हणून.
आणून ठेवली आणि
हिन बघायचं कोणी मी
चिर गेलती.
चीर पण का अशी नव्हती चीर गेली.
त्याला असं चिर चिर पडलेली आणि तुकडा पण उडला होता त्याचा.
थोडसच लागलं होतं तिला खुर्चीला, पण ही खुर्ची काय खुर्चीवर पडली, ती खुर्ची आता तुटूनच बाहेर पडली.
मग
आमचा आमची कळशी चिपली, बिचारीला कोणी बघाय पण नाही गेली.
भारी काम आहे.
बघ की
खुर्ची तुटली.
खुर्ची तुटली आमची, कळशी तुटली.
अगं मला कोण नाही बघणार, तुमची कळशीन हांडान पातेलीच बघत बसचाल.
तुलाच हांडा म्हणते ते.
हांडा हांडा तुझा
तू डोक्यातच घालीन बघ.
आलं का नाही लक्षात,
तूच हांडा आहे.
हांडा
हांडा फुटला म्हणून. तुम्हाला मी कालच्या वराडतोय पूर्ण हांडा फुटलाय आपला,
हांडा फुटला या.
चेपलाय म्हणा,
हा-
चेपलाय चेपलाय.
फुटला नाही.
हांड्याची हाडं सरकली.
तुला काय पडली गीतांजली? इथं गोळी खाल्ली तर गोळीनं मला झालंय नको आता
गोळी खाल्लीस का?
स्वत
हलायला येईना, पाय जड आले ते.
पण
स्वतःच्या तोंडाने कबूल केलं की बाबा स्वच्छ हांडा आहे.
आता लय मारी.
पण एवढं काल हसायला आलं होतं, वरनं खाली पडली, स्वतःला किती लागलंय बघायचं सोडून माझी कळशी किती चिपली ती बघत बसली.
तिला माहित होतं भ्या होतं, माझं भ्या होतं पक्क.
हो
ती म्हणली असेल आता लय चिपली असली तर आपल्याला नवरा चेपवल आणखी.
हम्म.
हो आपल्याला नवरा चपवल
हम्म, तर
पण अगोदरच चिप
म्हणजे खरोखर म्हणजे माझा नवरा किती माझ्यावर जाच करतोय ती तोंडाला कबूल झालं.
हा.
अगं पण तू माझे भांडे कुंडीचं सगळी वाट लावली, त्याचं काय सुकान होतोय का परपंच?
नाही नाही, अहो येड का खुळ, आपलं लग्नात अंदाने मिळतंय म्हणून आपलं करायचं नुसतंच.
आणि मग येडी का खुळी?
आ भांड्या कुंड्यासाठी.
हे बघ, मी काय लग्न एकच केलंय. तुझं जर इच्छा जर असेल का नाही अजून भांड्यासाठी काहीतरी करा, तर माझ्याच्यानं बाया हळूहळू जमल.
हा हा
आता एकदम काय कुठली गोष्ट होणार नाही. हो हो, खरं आहे ते तुला सांगतो.
हळूहळू लग्नाला तयार होईल भांडी घ्यायसाठी. बघितलं का काय माणूस हुशार आहे ती.
माझी मानसिकता झाली पाहिजे ना पण.
आणि मी आजपर्यंत केला संसार तुमचा, ती नाही दिसला तुम्हाला. आणि भांडी लगेच कळशी फुटली की लगेच
तुझं संसार कसं झालं कसं नाही हे कळत नाही.
नाही, कळशी फुटली की लगे हळूहळू लगीन करीत, लगे कसं कळते हळूहळू लगीन करीत.
अगं तुला हातभार लाग लाग
हात भार लागल का हात भार लागल मोंडाला तुमच्या डोक.
बायकोचा विचार करावा तर माझ्या चांगलं येतंय का.
माझा विचार करायला लागला तुम्ही का मला घालवायचा विचार करताय?
जाऊ दे, तुला नाही नाही होत. तुझ्या हिशोबानं तू काय करायचं तसं कर. माझ्या हिशोबानं मी तुला सांगतोय चांगलं, तर तुला ऐकायचं नाही तर घे. हांडा मोडू दे नाही तर कळशी मोडू दे, काय तुला करायचं ते कर आता.
आता गप असा नाही तर तुमचा बिस. आता म्हणायचंय ते म्हणतेच आता.
बोल बोल, गिळू नको गिळू नको, वक वक एकदाची, म्हणजे मला तरी कळेल काय वकती ती.
होय ना,
हा वक वक.
जसं तिचं चेपलंय तसं तुमचं चेपल.
कळलं.
असं करा तेव्हा ते काय आले मागणं. एक तर नुसतं नको झालंय ते एक तुमच्या डोक्याला ताप.
नको तिथं मारा जाऊ नको, बसायला येत नाही.
मग माझं पण तीच झालंय ना, वरण पडल्यामुळे बसायला येईना.
मग मी चांगलं तुला सांगत होतो, चोळून देतो, आव- हे औषध लावून देतो चोळून चांगलं.
हो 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 तुम्ही तोंड बघा तुमचं, विचारलं का तरी कुठं लागलंय आणि कुठं नाही ती.
हा
हांडान कळशीन चिपली एवढंच करून करून हसताय.
<laughs>
ऐका येडी झाली ती, पक्की येडी झाली ती. या
बरं, आता असू दे, चेपला हांडा पडून कळशी पण आता त्यात काय दुरुस्त होणार आहे का लगेच? चार आठ दिवस त्यात जाणारच आहे आपलं.
कसं झालं ग श्वेता?
काय आता काय सांगू, चढल्यावर असे झालं, कसे झालं ग मामा?
हम्म, तुलाच माहिती कसे झाले ती.
जाऊ दे जाऊ दे आता असू दे.
एका गावात दोन तुकलेच की. हा
ए, एका गावात दोन तुकलेच काढीन.
झालेच की दोन तुकले.
हा तर
हम्म, दोन तुकले झाले.
खुर्चीचे.
कुलचीचे.
मी तेच बघत होतो कसे झाले बघायसाठी.
नाही जाऊन बघा जा.
कुलचीचे.
खुलचीचे दोन तुकले जा बाहेर.
हा बाहेर नाही गो, बाहेर कसं बघणार?
एका गावात दोन तुकलेच की. हा.
खुर्चीचे.
आता तुम्हाला दोघाला पण नाही अशी मारीन का नाही.
बरं जाऊ दे आता.
काम करू लागा, या या जरा इथं बसू लागा व थोडस.
अगं वनिता माझं गुडघं लय दुखते ते.
गुडघ्याने नाही भाजी सोलायची, हातानं सोलायची. आपले गुडघे गेले तर अजून कसे चालले लगीन करायला? तिथं काय राग जाणार आहे का? ढुंगणासारखं जाणार आहे लग्न लावाय.
कशाला? गोड्याव. मी गोड्यावर जाणार थोडीच असं जातोय.
घोड्यावर खालीच उतरणार नाही, घोड्यावर बसूनच लग्न लावणार.
नाही तसं चालणार.
ए आण लसूण बाई, जा उरकून दे, टायमिंग झाले, स्वयंपाक नाही अजून घरात.
थांबा आणते.
ही सोलायचं ना अजून.